नमस्कार, आपण पाहताय M B news. दर्जेदार बातमी, विश्वासार्ह माहिती, दिवसभराच्या घडामोडींचा वेगवान आढावा, ग्राउंड रिपोर्ट, स्पेशल रिपोर्ट, परिपूर्ण माहिती व विश्वासार्ह बातमी पाहण्यासाठी एम बी न्यूजला नक्की सबस्क्राईब करा.
सर्व बांधवांना सूचित करण्यात येते की सध्या बीड जिल्ह्यामध्ये कलम एकशे चौवेचाळीस जमावबंदी लागू असल्याने चारपेक्षा जास्त व्यक्तींना एकत्र येता येत नाही, त्यामुळे कोणीही एकत्र येऊन जमाव करू नये. तसेच सध्या कोरोना संसर्गजन्य आजाराचा प्रसार होत असल्याने लोक एकत्र आल्यास त्याचा प्रसार होऊ शकतो व त्यामुळे जीवितहानी होऊ शकते. हे टाळण्यासाठी सोशल डिस्टन्स अंतर ठेवणे आवश्यक आहे. तरी कृपया चारपेक्षा जास्त नागरिकांनी एकत्र येऊ नये. जे नागरिक या सूचनांचे उल्लंघन करतील त्यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करण्यात येईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी.
ले हे का? हम्म.